मी चिन्मय गगनी रमतो घेऊन या सोहम छंद, भेदिले नभोमंडला मी होऊनी ध्यानी धुंद. तोडियले कल्पित सारे या विश्वाचे ते बंध, सारुणी मनाला परते सेविला आत्ममकरंद. संजीवनी जीवन गमले अनुभवला आत्मानंद, आत्म्यात रंगली वाणी वर्णिता आता स्वानंद. जनी वनी मनी मोहरले या आत्मसुखाचे कुंद, सेवुनी तृप्त मी झालो जगी मुक्त स्वरूपानंद. उत्स्फूर्त स्वरूपानंदी निर्मिले भक्तिपदबंध, घ्या रसिक प्रेमी जन हो या भावफुलांचा गंध. घ्या रसिक प्रेमी जन हो या भावफुलांचा गंध. हे जे मी गीत स्वांत स्फूर्त गायलेलं आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या तपस्थलीमध्ये गायलेलं आहे. तुम्ही धन्यवाद आहात. राष्ट्रसंत आणि मी तत्वता वेगळे नाहीच आहोत. संत भूमी ही आम्हीच ठेवू मुक्त आणि स्वतंत्र, घोर संघर्ष करुणी तोडू शत्रूचे षडयंत्र, घोर संघर्ष करुणी तोडू शत्रूचे षडयंत्र. आम्ही दोघे तोडणार.